स्वरूप भगवंताने बाबाला एक सेकंद प्रणाम करूया. भगवान Baba Hanuman Ji को प्रणाम. महान त्यागी बाबा jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबाच्या आदेशानुसार आज बुडूसोला या गावी विनायकराव गलांडे यांच्या निवासस्थानी नववे हवन कार्य पार पडले असून एका भगवत गुणाची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. तसेच अंधश्रद्धेतून वाईट व्यसनातून मुक्त करणारे आपले मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा jumdevji उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच भगवत कार्य करण्याकरता बाबाला सहकार्य करणाऱ्या आपल्या सर्वांच्या वाराणसी उपस्थित आहेत. आईला माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीचे उपाध्यक्ष आदरणीय आष्टनकर भाऊ यांना माझा नमस्कार. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून असणारे नंदुभाऊ भोईर यांना माझा नमस्कार. तसेच आदरणीय मंच सेवक सेविका बालगोपाल या सर्वांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे चर्चा बैठकीचे सूत्रसंचालन सांभाळणारे आपलं चेतन बाबुते यांना माझा नमस्कार. पण आतापर्यंत या ठिकाणी चांगल्या प्रकारे अनुभवातून मार्गदर्शन झालेले आहे आणि ही चर्चा बैठक 4 तत्व 3 शब्द व 5 नियम आणि सेवकाला आलेल्या अनुभवावरती ही चर्चा बैठक आहे. पण आतापर्यंत प्रत्येक जणांनी आपापले अनुभव सांगितले आहे. पहा, हा मार्गात येणारा सेवक कोणीही असो, मी असो किंवा आपण सर्व या मंडपामध्ये बसलेले सेवक आहोत आपण, हे सर्व सेवक सहजासहजी या मार्गाशी जुडलेले नाही. कारण या अगोदर प्रत्येक सेवकांनी वैद वाणी डॉक्टर सर्व उपचार करून सोडलेले आहे आणि आपल्याला कुठेच थारा न लागल्यामुळे आपण या मार्गाशी जुडलेलो आहोत. मी बी पण एक सेवक या मार्गाशी जुडलेलो आहोत. मी दुःखामुळे जुडलेलो आहोत. कारण ही कृपा बाबांनी चंदनासारखा देह झिजवून एका भगवंताची प्राप्ती केली आणि प्राप्ती केल्यानंतर त्यांनी आपल्याकडचं दुःख दूर केलं आणि दुःख दूर करून इतर लोकांचे म्हणजे आपल्या बाकी सेवकांचे दुःखी कष्टी जे सेवक आहे यांचे पण दुःख दूर केले.
बाबांनी जर म्हटलं असतं का माझं दुःख दूर झालं मला का गरज, पण बाबांनी तसं केलेलं नाही. बाबांनी भगवंताला सांगितलं का तुम्ही माझं दुःख दूर केलं, त्यावर उपकार नाही केले. या जगामध्ये असे काही दुःखी कष्टी सेवक आहे, दुःखी लोक आहे, तर त्यांचं पण दुःख दूर व्हायला पाहिजे म्हणून बाबांनी शब्द घेतला भगवंतापासून आणि त्यासाठी बाबांनी कृपा प्राप्त केली आहे. हे 4 तत्व 3 शब्द 5 नियमाच्या आधारे कृपा आहे. जो सेवक सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण करेल त्याच्यापाशी कृपा टिकून राहील. कारण आज परिस्थिती काय आहे, आज 10 वर्षाच्या अगोदरची परिस्थिती कशी होती आणि आजची परिस्थिती कशी आहे. आज मार्गदर्शकांनी सांगितलं आहे की एखादी सेवक जर नवीन मार्गामध्ये याचा माहिती पडलं आणि त्या मार्गदर्शकाकडे सेवक घेऊन आला तर त्याच्यापाशी बाकीचे असणारे सेवक पण येऊन जात होते आणि त्यांना समजून मार्गाची रूपरेषा समजून सांगायचे आणि त्याच्या घराची साफसफाई करायला सुद्धा जात होते. पण आता परिस्थिती तशी नाही. हा, जे तसं म्हणते मार्गात त्याचं हे झालं तर येऊन आला असेल म्हणते, आपल्याला का करायचं आहे? कारण आपण स्वार्थी बनलेलो, आपलं दुःख दूर झालं आहे, आपण सुखी समाधानी झालो. आपण तो विचार नाही करून आलो की मी सुखी झालो माझ्याबरोबर माझा एखादी कोणी सोबती किंवा माझ्या एखाद्या घराच्या बाजूला जर कोणी व्यक्ती जर दुःखी असेल तर त्याला मार्गाची रूपरेषा सांगून त्याचं दुःख कशा प्रकारचं दूर होईल आणि तो कसा सुख समाधाने आपलं जीवन जगेल याच्याकडे लक्ष नाही, तर त्याचा तो पाहत बसल. चर्चा बैठक म्हटली की 4-4 किलोमीटर 5-5 किलोमीटर धावून जात होते सेवक. आता गावागावामध्ये चर्चा बैठक लावून दिलेली आहे, पण त्या चर्चा बैठकीमध्ये किती लोक राहतात? फार कमी राहतात. कारण त्याचं दुःख दूर झालं, त्याला आता काय जरूरत, त्याला काही जरूरत नाही. फक्त जरूरत आहे जे चर्चा बैठक सुरू करते त्याला जरूरत आहे. त्यांना गाव गाव मार्गदर्शक म्हणा किंवा जो कोणी गावाचा पुढारी म्हणजे ज्येष्ठ सेवक आहे त्यालाच गरज आहे, बाकीच्याला गरज नाही. कारण त्याचं दुःख दूर झालेलं नाही, त्याचं पोट दुखणं बंद झालं नाही, म्हणून सगळ्यांनी तो आपली चर्चा बैठक चर्चा बैठक आपल्यामध्ये गावामध्ये कशी चालू राहील आणि ती कशी चालवता येईल याच्याकडे त्याचं लक्ष असते, तर बाकीच्याचं काही जरूरत नाही. ज्या वेळेस आपल्यावर दुःख होतं त्यावेळेस आपण वैदाकडे जात होतो आणि वैदाने म्हटलं का 12 वाजता या मसन घाटामध्ये या लागते मध्ये तर आपण जात होतो.
आपले बाई म्हणा, पोरं म्हणा किंवा जे बी कोणी त्यांनी वैदानी म्हटलं का या या लोकांना या लागते तर तिथं जात होते. पण आता या मार्गामध्ये आल्यानंतर एखादी मार्गदर्शकाने म्हटलं का जिथं चर्चा बैठक या लागते तर कोणी म्हणते मा पोट दुखते, कोणी म्हणते मा बैल माझ्या म्हणते, कोणी म्हणते काय हा, अनेक प्रकारचे कारणं सांगतात. आणि आपण पहिले कसं होतो आणि आता कसं आहोत याचा विचार करून नाही राहिलेला आहे. आणि त्याच्यामुळे का होऊन राहिला, सर्व फुटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हा मार्ग एकतेचा आहे. जिथं एकता तिथं शक्ती, जिथं एकता नाही तिथं शक्ती नाही. आपण एका गावात या बोरसुल्या गावामध्ये आपण तिथे गलांडे भावकडे आज जेवण करायला आलो नाही. आज गलांडे भावकडे लाडू आहे का जिलेबी आहे का खवा का म्हणते अजून रबडी आहे, हे जेवासाठी नाही आलो. आणि जे कोणी सेवक आले असेल तर मग गोष्ट वेगळी आहे. तर आपण इथं जेवासाठी नाही आलो, आपण कशासाठी आलो? आपण श्रवण भक्तीसाठी आलो. आपल्याला या भागमध्ये किंवा या मार्गदर्शनामध्ये आपल्याला काय मिळून राहिलं, आपण कोणते शब्द पकडायचे, कोणते शब्द सोडायचे, आपल्या हाताने वारंवार दैनंदिन जीवनामध्ये आपण अनेकामध्ये असतो, आपल्या हाताने अनेक प्रकारच्या चुका होत असते. पण त्या चुकीमध्ये या चर्चा बैठकीमध्ये आल्यामुळे आपला जो चुकीचा मार्ग अवलंबतो किंवा आपल्या हाताने ज्या चुका होत असते त्या चुका या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आपल्या या चुकीमध्ये आपल्या या राहण्यामध्ये सुधारणा होते. आणि सुधारणा झाल्यानंतर आपले जे काही असते किंवा आपल्या काही कोणाच्याबद्दल किंवा काही कोणी वाईट विचार किंवा काही असते तर ते नष्ट होते. हा चर्चा बैठक बाबांनी लावून कशासाठी दिली? बाबाला का जरूरत होती? बाबाला एवढं माहीत होतं की माझे सेवक आहे, अडाणी आहे, अनपढ आहे, अशिक्षित आहे, तर याला हे ज्ञान मिळेल कुठे? कारण जो सुशिक्षित आहे, ज्याला वाचता येते, हे करता येते, तो पुस्तकातून वाचून तो आपली हे करू शकते. परंतु ज्या व्यक्तीला पुस्तकात वाचता येत नाही त्या गोष्टी का करणार? तर त्याला या मार्गाचा अनुभव कसा यावा आणि अनुभव आल्यानंतर तो त्या पद्धतीने वागून आपल्यावर असलेलं दुःख दूर करून आपलं जीवन सुखमय कसं करता येईल त्याच्याकडे लक्ष देईल आणि त्या पद्धतीने तो चालत. पण आजकाल ते बी नाही राहिलेलं आहे. कारण आजकाल मार्गदर्शकापेक्षा पुराणे सेवक जे आहे ते सांगते तर त्याच्यापेक्षा बी हे वरचढ झालेले आहे. आजकाल जे नवीन जे सेवक येऊन आलेले आहे आपल्यापेक्षाही वरचढ झालेले आहे. कारण का मार्गदर्शकाच्या मार्ग घेऊन गेल्यानंतर महिना 2-4 महिने झाले का तो मार्गदर्शकाने म्हणा का जे कोणी ज्येष्ठ सेवक असते याला ते शिकवायचा प्रयत्न करतात. म्हणजे आपण किती पुढे जाऊन राहिलो याचा काही विचार करून राहिलो, पण त्याला माहीत नाही का आपण का करून राहिलो ना आपण कोण्या पद्धतीने वागून राहिलो याचा विचार करून नाही राहिलो. कारण भगवंत तुम्हाला खेळून राहिलेला आहे, लक्षात ठेवा. जो सेवक तत्व शब्द नियमाने जर चालत असेल तर त्याच्या ह्या रस्त्यामध्ये अनेक प्रकारचे काटे आहेत. आणि जो सेवक तत्व शब्द नियमाने चालत नसेल, निश्चित घरी सकाळची विनंती, संध्याकाळची प्रार्थना आणि घराला पाठी लावून जो सेवक असेल आणि त्याचे व्यवहार किंवा काही त्याचे नियमाच्या बाह्य चालणारा जो सेवक असेल तो भगवंत वाट पाहतो काही दिवसपर्यंत आणि काही दिवसानंतर त्याला व्यसन कापून सोडून देतो. त्यानंतर आपल्याला असं वाटतंय का मी तत्वशब्द नियमाने चालतो आणि माझ्या हाताने जर थोडीशी चुकी झाली तर मला भगवंत झटका देते, माझ्या कोणती नाही कोणती आपत्ती आणून पाडते. आणि हा अशा प्रकारचा वागून राहिला तर याला काहीच होत नाही, त्याच्यात फरक आहे. कारण जो तत्वशब्द नियमानं सेवक वागत असेल त्याच्या पाठीशी भगवंत आहे, आणि जो सेवक तत्वशब्द नियमानं वागत नसेल तर त्याच्यापाशी भगवंत नाही. कारण आपल्याला आपल्याजवळ भगवंत ठेवायचा आहे, म्हणजे भगवंत ठेवायचा म्हणजे आपल्याला तत्वशब्द नियमानं चालायचा आहे. आणि जो सेवक तत्वशब्द नियमानं चालत असेल तर त्याला कुठं भगवंत कुठं कमी पडू देऊन राहिला, त्याला कधीच कमी पडू देत नाही. कारण त्या भगवंताला माहित आहे का हा सेवक माझा तत्वशब्द नियमानं चालून राहिला, त्याला मी कमी पडू दिलं तर उद्या माझ्यापासून हा हे सेठ हा सेवक बी दूर नाही. म्हणून भगवंत जो तत्वशब्द नियमानं वागत असेल त्याला भगवंत कमी पडू देत नाही. आणि जो तत्वशब्द नियमानं वागत असेल त्याला नेहमी तो किती पैसा कमवत असेल तरी त्याला परत पडणार नाही. का सांगायचं तात्पर्य म्हणजे सुख आणि दुःख, सुखामध्ये आपली परीक्षा अहंकार घेते, लक्षात ठेवा. आपल्या आपण हातात चढ उतार राहणार आहे, राहणार नसला भाग नाही. सकाळी सूर्य निघतो, संध्याकाळी मावळतो, सकाळ संध्याकाळी दोन टाईम आहे. त्याप्रमाणे सकाळी आणि संध्याकाळी, त्याचप्रमाणे याच्यामध्ये सुख आपल्या जीवनामध्ये सुख येणार आहे, येणार नसला भाग नाही आहे, आणि दुःख येणार आहे.
आपल्याला सुख आणि दुःख ह्या दोन्ही गोष्टी लागू आहे, प्रत्येकाला लागू आहे. परंतु सुखामध्ये आल्यानंतर आपली परीक्षा अहंकार घेते, लक्षात ठेवा. सुख आल्यानंतर माणसाला अहंकार चढते, त्यावेळेस अहंकार हा आपली परीक्षा घेते. आणि दुःख येते त्यावेळेस आपली परीक्षा धैर्य घेते, हिंमत. आणि ह्या दोन्ही परीक्षेमध्ये जो सेवक किंवा जो माणूस कोणी असो, अनेकातला असो का मार्गातला असो, त्याचे काही नाही, तर याच्यामध्ये ह्या दोन्ही वस्तूची परीक्षा घेते. आणि ह्या दोन्ही परीक्षेमध्ये जो व्यक्ती किंवा जो सेवक सांभाळून राहील आणि तो खरा या मार्गाचा सेवक किंवा या मानवामधला मानव. नाही तर सुख आलं तर अहंकार करायचा, दुःख आलं तर दुनियाभर हे करायचं, काय फायदा नाही त्याचा. ह्या दोन्ही बाजू सांभाळून ठेवावं लागणार आहे, दोन्ही बाजू चालणार आहे. ह्या दोन्ही बाजूला जो व्यक्ती किंवा जो सेवक सांभाळेल तो व्यक्ती कधीच मागे येणार नाही आणि कधी त्याचा कशा प्रकारचं दुःख येणार नाही. म्हणून सुखामध्ये अहंकार आणू नका आणि दुःखामध्ये धैर्य सोडू नका. त्याच्यासाठी आपल्याला त्या मार्गामध्ये येणाऱ्या सेवकासाठी तत्व शब्द नियमाचा आधार दिलेला आहे. 5 नियम कशासाठी दिलेले आहे आपल्याला? 4 तत्व, 3 शब्द आणि 5 नियम. हा एक आराखडा आहे 12 शब्दाचा. भगवंताने बाबाला बाबाने भगवंताला 2 शब्द दिलेले आहेत, परमात्मा एक आणि मर्याचे भगवंत नाम. आपल्याला एका भगवंताच्या चरणी मराचा आपण मेलेलो आहोत. त्यानंतर भगवंताने बाबाला 2 शब्द दिलेले आहेत, दुःखदारी दूर करते, उद्धाराने इच्छानुसार भोजन. तुम्ही आपण एका भगवंताच्या चरणी मेल्यानंतर आपलं ऑटोमॅटिक दुःख दूर होते. तुम्ही मार्गात आल्याबरोबर, तुम्हाला शब्द मिळाल्याबरोबर, हा मार्ग शब्दावर आहे. काही तुम्ही मार्गदर्शकाच्या घरी गेल्यानंतर किंवा एखाद्या ज्येष्ठ सेवकाच्या घरी गेल्यानंतर त्याने जर तीर्थ करून दिलं एक वाय भेट जे केव्हा वेळ आहे येते अशी येत नाही अशी अति एकदम ते झालं तर द्यावं लागतं, काय प्रॉब्लेम नाही. तर त्याचं काय तिला मंत्र बोलतो जास्त, बाबा हनुमानजी नावाच्या फुका म्हणून त्याला तीर्थ देते, तर त्याचं दुःख दूर होते. त्याला 100%, 50%, 25%, 75% त्याला आराम पडतो.
म्हणजे केवढी मोठी कृपा आहे. काही तो तर सेवक म्हणा का मार्गदर्शक म्हणा, त्याला धागा देत नाही का धागा बांधून देत नाही, फक्त एक फुकाचं तीर्थ देत. एवढी मोठी शक्ती आपल्यापाशी आणि ही शक्ती आपण नाही, आपल्या बाबांनी कमवलेली कृपा आहे. हे बाबांनी अतोनात कष्ट केले, ही साधी सीधी कृपा नाही आहे. त्यांनी अतोनात प्रयत्न करून सगळ्यांनी आपल्याला भगवंताला प्राप्त केलं आणि तेच एवढी मोठी प्राप्त केलेली कृपा आपल्याला वाटून दिली. आपण खरोखर भाग्यवान समजा. आपण जो सेवक तत्व शब्द नियमाने जर चालत असेल त्या सेवकासारखा भाग्यवान सेवक नाही. आणि सेवक असे बाबांनी म्हटलेलं आहे काय सेवक लाखाने होईल पण बोटाव मोजण्या एवढे सेवक राहील. कारण बोटावर मोजण्या एवढे म्हणजे बाबाच्या दिलेल्या तत्व शब्द नियमाच्या आधारे जो सेवक चालत असेल ते सेवक खरे बाबाचे. आज पाच कुठल्याही ठिकाणी पाहतो खूप सेवक आहे, कोणाच्या घरोघरी पाठे आहे, पण त्याला एखादी सेवकाला जर विचारलं का रे कसं काय, तर माहीतच नाही म्हणते. मग तुम्ही माहिती होईल कुठं? तू कधी चर्चा बैठकमध्ये जाणारच नाही, कधी कोण्या कार्यक्रमामध्ये जाणार नाही, कोण्या सेवकाच्या संपर्कामध्ये राहणार नाही, तर तुला माहीत पडणार का? आपल्याला सर्व आपल्याला सेवकाच्या संपर्कामध्ये राहणं आवश्यक आहे. चर्चा बैठकीमध्ये जाणं महत्वाचं आहे, कार्यक्रमामध्ये जाणं महत्वाचं आहे. आणि याच्यामुळे कार्यक्रमामध्ये गेल्यानंतर एकमेकाचा परिचय होते, एकमेकाचे संबंध जुळते आणि आपला परिवार वाढतो. बाबांनी आपल्याला सांगितलं आहे, सेवकात, कुटुंबात आणि सेवकात एकता काय पाहिजे. आपलं कुटुंब वाढवत आहे. तुम्ही 10 लोकांमध्ये 10 ठिकाणी गेले तर 10 गावचे 10 लोक येते, त्याच्यामुळे एकमेकाची ओळखी होते, आपलं कुटुंब तयार होतं, फार मोठं कुटुंब तयार होते. आपले मायबा, आपले जे मार्गात असेल, आपले भाऊ बहीण जे काही असेल ते आपल्याशी त्याशी काही लेनदेन नाही आहे, पण आपल्याला लेनदेन आहे आपल्या सेवकाशी. पण आपण आपल्या सेवकाशी कसं राहिलं पाहिजे. आपल्या गावामध्ये काही काही ठिकाणी मतभेद झालेले आहे, हे मतभेद दूर करा. होते होत नाही असा भाग नाही आहे. कोणाला कोणाचं तत्व पटत नाही, कोणाला कोणाचं तत्व पटत नाही, हे पण मान्य आहे, मलाही मान्य आहे. परंतु पटवण्याचा प्रयत्न करा, जुळण्याचा प्रयत्न करा, एकतेमध्ये येण्याचा प्रयत्न करा. कारण आपल्या गावामध्ये जर 10 सेवक राहिले तर आपलं एक 10 जणांचे कुटुंब तयार होते. म्हणजे 10 जण आपल्या जो बाकीचे अनेक वाले जे लोक आहे 50, ते आपल्यावर त्या नजरेनं पाहणार नाही. आपण जर त्या पद्धतीनं जर वागलो तर म्हणजे परमात्माने पाहिलेच आहे म्हणते. बरोबर आहे. कारण आपण झगडून राहिलो, आपण काही करून राहिलो, आणि अनेक प्रकारचे काही कामही करून राहिलो, म्हणजे त्यामुळे म्हणणार आहे. नाही तर आपला सेवक जर, आपले सेवक जर एकतेनं राहिले तर दुसऱ्या माणसाची बोलाची ताकद नाही. परमात्मा या शब्दाले म्हणजे कलंक असल्यासारखा आहे, तर हा कलंक आपल्याला लागणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला आपल्या नियमाप्रमाणे चालत आहे आणि आपल्याला नियमाप्रमाणे चालून आपल्याला आपल्या गावामध्ये म्हणा किंवा परिसरामध्ये म्हणा एकता तयार करायची आहे आणि एकता तिथे शक्ती आहे. त्याच्यासाठी आपल्याला सर्व सेवकांनी एकतेने मिळून राहणं आवश्यक आहे. आता बा शब्द ही कृपा शब्दावर उभी आहे. तुम्ही मार्गदर्शकाकडे जाता किंवा कोणाकडे जाता, मार्गदर्शकाकडे जाता तर तुम्हाला मार्गदर्शक का देते? काही धागा देते का दोरा देते का फूक मारून पाणी देते, काहीच देत नाही. सुरुवातीला सांगते का तू आपल्या घरची साफसफाई कोणते आदेश देते, फक्त शब्द देते का तू आपल्या घरची साफसफाई कर, नंतर तू इकडे ये. अशा परिस्थितीमध्ये ज्याच्यावर असणारं दुःख नुसत्या शब्दाच्या भरोश्यावर. आता साफसफाईच्या कार्यामध्ये 2 या 3 दिवसात दिल्या जाते, म्हणजे 2 दिवसात कर काय 3 दिवसात कर, कार्य घ्यायला या. कोणी कोणी दुसऱ्या दिवशी येते, कोणी तिसऱ्या दिवशी येते. मग त्याला विचारावं आपण का तुम्हाला कसं वाटेल, चांगलं वाटतं. मग काय दिलं त्या कार्यकर्त्याने त्याच्या घरी लिंबू भरून दिलं का त्याच्या घरी तीर्थ फेकायला दिलं, काहीच नाही दिलं. म्हणजे शब्दावर भगवंत कसा कार्य करते याची तरी आपण सेवकांनी जाणून ठेवायला पाहिजे. आज काही पुष्कळसे सेवक असे आहे का माझं हे नाही होऊन राहिलं, माझं ते नाही होऊन राहिलं, माझं लग्न नाही जुळून राहिलं, मला पोरगं नाही होऊन राहिलं, मान्य आहे. पण का नाही होऊन राहिलं याचा विचार करून राहिले काय? मला हे संतती म्हणा का काही जे काही लग्न येऊ जे काही आहे हे जुळून नाही राहिलं तर काहून नाही जुळून राहिले बा? याच्यासाठी तुम्हाला काही खर्च करावा लागेल ना. खर्च करावा लागेल म्हणजे काही पैसा खर्च नाही करावा लागणार आपल्याला, काय त्यासाठी वेळ द्यावा लागेल. आणि वेळ कुठे द्यावा लागेल तर चर्चा बैठकमध्ये द्या, तिथं वेळ द्या, तिथं भगवंताला योग मागा, कार्य करा, कार्य घ्या आणि आपले योग सफल करा. असे काही होत नाही. असे कोणी उदाहरण आहे. आता तुम्ही म्हणता का पुत्र संतती होत नाही. आता ते राहुल कांबळेची गोष्ट आहे, त्यानं तर डॉक्टरने चॅलेंज केला होता का त्या बाईले म्हणे तुला पोर बाळ होतं मी केसात माझ्या हातात केस फुटन म्हणे. त्याचा शब्द दिला त्यानं, त्यानं आपलं त्याचं डॉक्टरचं जे काम होतं त्यानं केलं. तो तिथून आल्यानंतर माझ्या घरी आला आणि कागजीमध्ये डॉक्टर जसा म्हणलं ठीक आहे म्हणलं, पाहू म्हणलं का होतं, कार्य दिले तोच महिना राहिला.
आज 5 वर्षाचा पोरगा आहे, का नाही भेटून राहिला तुम्हाला? तुम्हाला सर्वस्व मिळून राहिले तर आता लग्न येवाची गोष्ट, आता लग्न येवामध्ये जर तुम्ही जर त्यासारखे जर हिंडत फिरत असाल तर त्याला आपण का करणार आहे? तुमचे जर कार्य बरोबर असेल, तुमचे तत्वशब्द जर नियम बरोबर असेल तर तुमचे लग्न जुळायला वेळ लागणार नाही. कारण आजकालची परिस्थिती एकदम बिकट परिस्थिती, लग्नाच्या बाबतीत एकदम बिकट परिस्थिती आहे. त्याच्यामुळे आपण आपल्याला आपल्या पद्धतीने राहिलं, आपल्या पद्धतीने कार्य केले आणि तत्वशब्द निर्माण वागलं, चर्चा बैठकमध्ये गेलं, कोणा संपर्कात राहिलं. सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे संपर्क. संपर्कामध्ये राहिल्यानंतर तुम्ही एकटे किती हिंडा फिरा काही परिणाम पडणार नाही. संपर्कामध्ये राहिल्यानंतर कुठचा ना कुठून नाही कुठून त्याचे लिंक लागून सगळी त्याचं कार्य होऊ शकते, त्याचं काम होऊ शकतं. परंतु त्यासाठी मग आपल्याला फुरसत पाहिजे ना. आपल्याला फुरसत का झालं, माझ्या गाई बांधायच्या म्हणजे माझ्या म्हशी धुवायच्या म्हणजे माझ्यामध्ये कुठं रुळायचं आहे म्हणते, अशी परिस्थिती आहे. काय म्हणजे माझ्या ऊन ऊन तपून राहिली म्हणते, काय म्हणजे माझं लग्न आहे म्हणते. आज आम्हाला आपण निमंत्रण होतं, काल लग्न झालं, रिसेप्शनला जात होतं, मी जाऊ शकत होतो ना, मग रिसेप्शनला आज जाऊ शकत होतो, पण नाही, कारण माझ्या भगवंताचं कार्य होतं माझ्या हातचं. शायद माझ्या हातचं जर कार्य नसतं तर गेलो मी होतो, काय प्रश्न नाही. पण तो माझ्या हातचं कार्य असतं आणि मला त्या भगवंताच्या कार्याला महत्व देणं महत्वाचं होतं, म्हणून मी गेलो नाही. त्याचं काम ते करते, आपलं काम आपण करा. आता एक अनुभव सांगून तुम्हाला पुन्हा अजून. आता एक इथं आपल्या महाडगावचा पोहाणे म्हणून आहे, पाहुणे, त्याच्या असा 7-12चा लफडा होता. त्याच्या वडिलाचं आणि त्याच्या त्या शेतीबद्दल सुद्धा भानगड होती. तर ते सेलूला गेला, सेलूला का समुद्रपूरला गेला वाटतं, नाही सेलूला बहुतेक.
येऊन आले ना.
तर गेल्यानंतर ते कागदपत्र घेऊन गेला,
येऊन आले.
तर त्या तहसीलदाराने त्याचे कागद फेकून दिले. तर म्हणे नाही, हे काय होत नाही म्हणे, असं तसं त्याने सांगितलं. ते झाल्यानंतर त्याने मला केला फोन, काकाजी म्हणे तो तहसीलदाराने हे कागदपत्र फेकून दिले म्हणे, आणि तो काम होत नाही असं त्याने म्हटलं म्हणे.
जोर झाला का रे?
ठीक आहे म्हटलं.
येऊन आली का?
त्याले मी एक सांगितलं का तू दरवाजा बाहेर आला म्हणलं तिचा प्रणाम कर म्हणलं, भगवंता थोडासा बस म्हणलं खुर्चीवर 5-10 मिनिट. त्यानं प्रणाम केला तसा तो बसला.
5 मिनिटात त्याने त्या चपराशाने त्या माणसाने बोलवायला पाठवलं. का तो आता व्यक्ती गेला नाही पाहू नये, त्याला बोलवणार आणि त्याचं काम करून दिलं. कुठं कमजोर राहिलो आपण? त्या आपला आपण माझा भगवंत कमजोर आहे. कुठं आपला भगवंत कमजोर आहे? कोण्या बाबतीत कमजोर आहे? आज अधिकारी लोकांना नमवते भगवंत, त्याने तर पहिले हाकलून दिलं होतं, मग त्या कान बोलवलं 5 मिनिटामध्ये. 5 मिनिटात का का झालं तिथं? काहीच नाही, परिवर्तन काहीच नाही झालं. भगवंत हजर झाला तिथं आणि त्याचं काम करून दिलं. एवढी मोठी शक्ती आपल्यापाशी आहे, पण आपण तिचा दुरुपयोग करू नका, त्याचा दुरुपयोग करू नका. आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करा आणि आपल्याला जेवढा फायदा करेल तेवढा फायदा घ्या, पण त्याच्यासाठी आपल्याला आपल्याला तत्व शब्द नियमाचा आधार दिलेला आहे, सत्य मर्यादा प्रेमाचा आचरण दिलेला आहे. याप्रमाणे जर आपण वागलो तर आपल्याला सर्वच काही मिळू शकते. आणि तशी एक त्याचीच गोष्ट सांगतो दुसरी. याचा त्याग चालू होता. याचा त्याग चालू असताना ह्या रोज सकाळी एका हापशीवर पाण्याला जात होता. पाण्यावर जात असताना त्याच्या बाजूला शेजारी असेल का काही असं बरंच नाव त्याचं काहीतरी नाव सांगतो त्याचं, तर या गायची पूजा करते, असं झालं तसं झालं, त्याने त्याने हापशीचं पाणी भरताना मांडलं त्याने. त्याने एक दोन डाव त्याने टार्चिंग केलं त्याने. आणि शेवट एक दिवस असं झालं का त्याला असा मनाने सामोर यायचा असाही पडला म्हणते तो, पण त्याचा पाय अजूनपर्यंत दुरुस्त नाही झाला, पुरा लंगडा करून टाकला. का नाही आपल्यापाशी? तुम्ही त्या भगवंताच्या आपल्या सेवकाची कोणताही आपल्या भगवंताची कोणी जर व्यक्ती अवहेलना करत असेल तर भगवंत त्याला बरोबर त्याचे डाव दाखवतो, त्याची जागा त्याला दाखवून दिली नाही. चार पाच हजार म्हणजे कसं राहिलं पाणी आणलं, त्याला वाटते का हे सकाळी उठते का जादू करते का जेवणा करते का का करते असं त्याला वाटते. सुरुवातीला आपण ज्या वक्ती मार्गामध्ये आपल्या भावामध्ये कोणी राहत नाही, आपल्या मोहल्ल्यामध्ये कोणी राहत नाही, आपण जर 5 वाजता आपण जर कुठं आपण सकाळच्या विनंतीसाठी पाण्याला गेलो तर ते लोक आपल्याकडे विचार करत राहते का हे काहून एवढ्या सकाळी पाण्याला जाते बा. आपण त्या कोणाला जादू करायला जाऊन राहिलो, त्या कोणाचा कोणाचा देव उठवायला जाऊन राहिलो. आपण आपल्या भगवंताचे आपण कार्य करण्यासाठी, आपण आपल्या भगवंताला जागृत करण्यासाठी, आपण सगळे विनंतीसाठी आपण सर्व काही करून राहिलो, पण त्याला भावचं वाटतं. कमीत कमी तुम्ही एका गावामध्ये जर एखादी सेवक जर मार्गामध्ये याचा आला असेल, कमीत कमी 5-6 महिन्यापर्यंत तर आजूबाजूचे लोक बोलतच नाही, दूर राहते. का केलं आपण, आपण काहीच कोण जाणार, पण त्याच्या मनामध्ये एक प्रकारची धास्ती निर्माण होते. पण आपला धास्तीचा मार्ग आहे नाही. आपल्याला आपल्याला आपलं जीवन सुखमय करायचं आहे. तुम्ही का करून राहिले त्याची आपल्याला काय नाही, आपल्याला आपण का करून राहिले हे आपल्याला पाहत आहे.
तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की ही कृपा आपल्यापाशी टिकून ठेवासाठी आणि नेहमी आपल्या सोबत राहण्यासाठी आपल्यापाशी 24 घंटे भगवंत हजर असतो. तुम्ही जिथं नाव घ्याल तिथं तयार. एखादे संकट जरी आलं असेल आणि त्या भगवंताचं नाव घेतलं, त्याला पुकारल्यामध्ये ऑटोमॅटिक आपला संकट दूर होऊन जातं. सैतान अजून जाते, भगवंत हजर होतो. याच्यात काही उदाहरण नाही. आता गलांडेजीने सांगितलं का माझ्या पत्नीचा मागे ॲक्सिडेंट झाला आणि ते अनेक वाले त्याचा जो पुतण्या कोण आहे तो त्याच्या गाडीवर होते.
हे कुठं राहते, कोण्या गावचे ते? हे
आज खूप ॲक्सिडेंट एवढा भयंकर होता
पांढरीचे असं पांढरीचे का तुम्ही?
का ऑन the स्पॉट खतम होण्याला घटना होती ती.
पांढरी पांढरी पुण्या गाव
परंतु हे बाय मार्गातली असल्यामुळे ज्यावेळी भागवत असल्या त्याचा जीव वाचला,
खामगाव. हां, दहीगाव. अर्ध भेटत राहिले.
नाही तर तवाच्या तवा रस्त्याला लागला असता. म्हणजे एखाद्याचा अनेक आलामी व्यक्ती असन आणि त्याच्या ह्याच्यामध्ये जर आपल्या काही हे असन, आपल्या एखादी सेवक असन, तरी होणारी घटना होऊ देत नाही, घडत नाही. कारण त्या पोराचे कर्म गलत होते. त्या पोराचे कर्म गलत असल्यामुळे ह्या बाई त्याच्या गाडीवर असल्यामुळे तो जर एकटा असता तर ऑन the spot खतम झाला असता, यात काही शंका नाही. पण ह्या बाई भगवंताची सेवकी त्याच्या गाडीवर असल्यामुळे त्याने तिथं बचावलं. एवढी मोठी कृपा आपल्यापाशी. आपण या गोष्टीची, आपण या कृपेची जाणीव करायला पाहिजे आणि ही कृपा आपल्यापाशी टिकून कशी राहील याचाही विचार करायला पाहिजे. कारण का आपण भाग्यवान आहोत. हा मार्ग एकाएकी मिळत नाही. ह्या मार्गामध्ये एकाएकी कोणता सेवक जुळत नाही, कारण वेगळंच वाटतं. कारण न जुळण्याचं कारण एक होते, कारण आपले मायबाप मरण पावल्यानंतर आपण त्याचं श्राद्ध करतो, काही जे काही करायचं ते करतो, हे म्हणजे या मार्गामध्ये चालत नाही. अरे मायबापाची सेवा करायची आहे, जिवंतपणे करा ना. माय बापाची सेवा करायची आहे काय कोणाची सेवा करायची आहे, जिवंतपणे करा.
अमर होता का तुम्ही?
मेल्यापणे का करणार तुम्ही?
खाली बोलू.
काव काव करताना घास पिंडावर फेकता, मग झालं.
इकडे आहे ना, जागा नाही आहे
आणि जेव्हा मायबाप जिवंत राहते तेव्हा आपण लातांना मारतो, त्याला खायला देत नाही. ही परिस्थिती आपल्याला बापाने सजीवची पूजा दिलेली आहे.
इकडे.
त्याचा आत्मा शांत करा, तो तुमचा आत्मा शांत करा. तर त्याच्यासाठी सांगायचं एवढंच आहे की ह्या मार्ग 4 तत्व 3 शब्द 5 नियमाच्या आधारे उभा आहे आणि तत्वशब्द नियमाचं पालन करणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपण पण या 4 तत्व 3 शब्द 5 नियमाचं पालन करा. मी पण करण्याचा प्रयत्न करेन. एवढंच बोलून मी आपले 2 शब्द संपवतो. सर्वांना माझा नमस्कार.